रामकृष्ण हरी नर्मदे हर. आज दिनांक दोन डिसेंबर दोन हजार पंचवीस, आजचा आपला परिक्रमेतला बत्तीसावा दिवस. आज आपण हांसोट येथील सूर्यकुंडापासून पुढे विमलेश्वरकडे मार्गस्थ होत आहोत. काल या ठिकाणी आपण विश्रांतीसाठी थांबलो होतो. कोणतीच सोय या ठिकाणी नव्हती, पण तरी सुद्धा नर्मदा मैयाच्या कृपेने काल संध्याकाळची भोजन प्राप्ती आपल्याला झालेली आहे. बाकी कोणालाच भोजन मिळालं नाही या ठिकाणी, पण पाच सहा जण होतो आम्ही, त्यांना या ठिकाणी भोजन प्राप्ती झालेली आहे. नर्मदा मैयाची कृपा आमच्यावरती सदैव अशीच राहील. जेवढी दृढ भक्ती तेवढी नर्मदा मैयाची कृपा जास्त होईल. रामकृष्ण हरी नर्मदे हर. तर आपण चालू करूयात आजचा पडाव आपला. काल आपण आतमध्ये जिथपासून आलो होतो त्या चौकातून तिथपर्यंत असंच जायचंय. अजून थोडंसं उजडायचं बाकी आहे. पाठीमागं बघा, तुम्हाला दिसत असेल तर थोडं थोडं उजडलेलं आहे, पण आपण आज थोडंसं लवकर जातोय, कारण बारा साडेबारा पर्यंत विमलेश्वरला पोहोचलं तर आजच आपण समुद्र पार करून जाऊ, नाहीतर आपल्याला एक दिवस त्या ठिकाणी थांबावं लागेल. रामकृष्ण हरी नर्मदे रामकृष्ण हरी नर्मदे हर. सकाळचे पावणे सात वाजलेले आहेत आणि आज थोडंसं लवकरच आपण निघतोय. आलो त्याच रस्त्याने आपल्याला बाहेर जायचंय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. आपण या ठिकाणी पोहोचलोय बघा. काल ज्या चौकातून आपण आत गेलो होतो उजव्या बाजूला, हा तो चौक आहे आणि इथून साधारण अर्धा किलोमीटर आतमध्ये सूर्यतीर्थ, इथून साधारण अर्धा किलोमीटर आतमध्ये सूर्यकुंड आहे. त्या ठिकाणी महादेव मंदिर आहे आणि हनुमान मंदिरही आहे. तर इथून आपण आता पुन्हा उजव्या बाजूला जायचंय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. आज सकाळी सात वाजताच आपण ज्यावेळेस या चौकातून बाहेर पडलो तर त्या ठिकाणी पाठीमागून एक कार आली, कार थांबली आणि त्या ठिकाणी आपल्याला बिस्किटचा बालभोग भेटलाय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. पाठीमागून साधारण आपण तीनशे मीटर पुढे आल्यानंतर या ठिकाणी उजव्या बाजूला जाण्यासाठी एक डांबरी रस्ता आहे, तर आपल्याला उजव्या बाजूला या ठिकाणाहून वळायचंय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. जो सरळ रस्ता आहे तो सुरतकडे जातोय आणि आपल्याला या ठिकाणी उजव्या बाजूला विमलेश्वरकडे जाण्यासाठी वळायचंय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. साधारण पाच किलोमीटर झालंय. आपण याच रस्त्याला सरळ चालत चाललेलो आहे, कुठंच आपण कोणताही टर्न घेतलेला नाही. पाच किलोमीटर झालंय. अशा प्रकारचा हा मार्ग आहे, सुंदर असा निसर्गरम्य मार्ग आहे. त्याच्यामुळे आज आतापर्यंत तरी आपली चाल चांगली झालेली आहे पाच किलोमीटरची. साधारण एक तास दहा मिनिटात पाच किलोमीटर झालेत. रामकृष्ण हरी नर्मदे हर.
रामकृष्ण हरी नर्मदे हर. साधारण सहा किलोमीटरचा आपण टप्पा परिक्रमेतला गाठल्यानंतर आजच्या दिवसाचा या ठिकाणी वासनोली नावाचं गाव आलेलं आहे. म्हणजे वासनोली गावाची पाटी या ठिकाणी आलेली आहे. गाव आतमध्ये असेल कदाचित. आपण पुढे मार्गस्थ होऊयात. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. साधारण सात किलोमीटर आपण या मार्गाने सूर्यकुंडापासून चालत आल्यानंतर नर्मदा परिक्रमावासींसाठी या ठिकाणी अन्नक्षेत्र दिसतंय. जय अंबे माताचं मंदिर आहे. या ठिकाणी आपण दर्शन घेऊन बाहेर पडूयात. रामकृष्ण हरी नर्मदे हर. सुंदर अशी आंबे माताची मूर्ती आहे या ठिकाणी. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या ठिकाणी नर्मदा मैया विराजित आहेत आणि येथे सरस्वती माता आहे. रामकृष्ण हरी नर्मदे, रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. काल व्हिडिओमध्ये एक गोष्ट सांगायची राहिली होती आपल्याला. एक दहा बारा दिवसापूर्वी श्री रोशन पिंपळे यांनी एक हजार एक रुपये पाठवले होते की कुठं गरजू आश्रम दिसला तर त्यांना द्या म्हणून. तर त्यातले पाचशे एक रुपये आपण माथासार आश्रमामध्ये दिले होते आणि आता उर्वरित पाचशे एक रुपये आपण या ठिकाणी झरकुंडपाशी जे आश्रम आहे तर त्या आश्रमामध्ये दिलेले आहेत. कारण त्या ठिकाणी व्यवस्था बघण्यासाठी कोणतीही ट्रस्ट नाही आहे किंवा कुणाचाही बॅकअप नाही आहे. त्याच्यामुळं जे परिक्रमावासी येतात त्या परिक्रमावासींची सेवा करण्यासाठी म्हणून त्यांच्या नावाने या ठिकाणी पाचशे एक रुपये त्यांनी दिलेले जमा करण्यात आलेले आहेत आणि त्याचा स्क्रीनशॉट सुद्धा त्यांना लवकरच पाठवला जाईल. रामकृष्ण हरी नर्मदे हर. त्यांनी ही जी मदत केली त्याबद्दल त्यांचं मनापासून आभार. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. हनसोटमधून साधारण दहा किलोमीटर आपण आल्यानंतर या ठिकाणी हनुमान टेकडीचा फाटा लागलेला आहे आपल्याला. बघा, या ठिकाणी बोर्ड आहे हनुमान टेकडी सीताराम बाग. इथून आपल्याला आतमध्ये वळायचंय. आतमध्ये अंजनी माता मंदिर, हनुमान मंदिर, शनिदेव मंदिर आणि नवग्रह मंदिर आहे. तर हे हनुमान टेकडी आहे. आपण आतमध्ये जाऊन सर्व दर्शन घेऊया. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. अशा प्रकारे या ठिकाणी हनुमान मंदिर आहे, शनिग्रह मंदिर आहे आणि नवग्रह मंदिर आहे. आपण प्रत्येकाचं दर्शन घेऊयात. या ठिकाणी हनुमान मंदिर आहे. आपण हनुमानजींचं दर्शन घेऊयात. जय श्रीराम, जय बजरंगबली, जय हनुमान. रामकृष्ण हरी नर्मदे हर. इथून खाली उतरायचं आपल्याला आता परत. या ठिकाणी शनिदेवांचं मंदिर आहे, आपण त्यांचं दर्शन घेऊयात.
ओम श्री शनैश्चराय नमः. ओम श्री शनैश्चराय नमः. ओम श्री शनैश्चराय नमः. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या ठिकाणी नवग्रह मंदिर आहे, त्याच्यात शनी देव सुद्धा आहेत. नवग्रहांचं हे मंदिर आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. सगळ्यात पहिल्या लाईनीत बघा केतुदेव आहेत, नंतर शनिदेव आहेत आणि नंतर राहुदेव आहेत. केतुदेवांच्या पाठीमागे गुरुदेव आहेत, मग शेजारी सूर्यदेव आहेत आणि त्याच्या शेजारी मंगळदेव आहेत. आणि जी शेवटची लाईन आहे त्याच्यामध्ये बुधदेव आहेत. सगळ्यात शेवट पाठीमागं बुधदेव आहेत, शुक्रदेव आहेत आणि चंद्रदेव आहेत. अशा प्रकारे हे नवग्रह मंदिर या ठिकाणी आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. समोरून आत आल्यानंतर या ठिकाणी हनुमान मंदिर आहे, हे शनी मंदिर आहे, या ठिकाणी नवग्रह मंदिर आहे आणि सुंदर असा निसर्गरम्य परिसर आहे या ठिकाणी. हनुमान टेकडी, सीताराम बाग. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. हनुमान टेकडीमध्ये आपण दर्शन घेऊन आता पुढे मार्गस्थ होत आहोत. हनुमान टेकडीतून बाहेर आल्यानंतर आपला जो आपण ज्या रस्त्याने आतमध्ये आलो होतो, बघा समोर जो डांबरी दिसतोय आपल्याला, त्याच डांबरी रस्त्याने आता आपल्याला डाव्या बाजूला वळायचंय. आपण उजव्या बाजूवरून आलो होतो आणि आता डाव्या बाजूला जायचंय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. एक महत्वाची सूचना मला सगळ्यांना द्यायची आहे. सूचना देण्याइतपत मी तरी काय खूप मोठा व्यक्ती नाहीये, पण एक गोष्ट सांगायची आहे. या ठिकाणी हनुमान टेकडीमध्ये आता आलो होतो मी, साधारण वीस ते पंचवीस टॉयलेट आहेत या ठिकाणी. सगळे टॉयलेट संडासाने पॅक झालेले आहेत बघा. म्हणजे आपण या ठिकाणी सेवा घेतो तर त्या सेवेत काय करायचं आपल्याला, फक्त ती व्यवस्थित सेवा घ्या ना. त्याच्यानंतर कोणी जाणार आहे या ठिकाणी, त्याला त्याची आवश्यकता लागणार आहे. आश्रमवाले आपल्याला या ठिकाणी ज्या सेवा देतात ते आपल्याला खूप चांगले व्यक्ती समजतात, ते आपल्याला मूर्ती म्हणतात, साधू म्हणतात, महाराज म्हणतात, बापू म्हणतात. अजून काय उपाधी द्यायला पाहिजे तुम्हाला? आणि एवढ्या सगळ्या उपाध्या तुम्हाला देऊन सुद्धा जर तुम्ही आश्रमामध्ये येऊन टॉयलेट खराब करणे, कचरा करणे, त्यांच्याकडे डिमांड करणे कुठल्या कुठल्या गोष्टीची, हे खरं तर बदललं पाहिजे. त्याच्यासाठीच आश्रमवाले हे वैतागलेले आहेत सगळ्यांना. पण कसं आहे आता काय बोलायचं आणि किती बोलायचं, किती बोललं तरी हे कमीच आहे. फक्त एक गोष्ट स्वतःच्या मनाला विचारायची की आपण ज्या पवित्र धार्मिक यात्रेसाठी निघालेलो आहोत त्या धार्मिक यात्रेमध्ये जे कोणी आपल्याला मधी रस्त्यामध्ये किंवा कुठेही सेवा देतात त्यांची सेवा आपण क-, कोणत्या भावनेने घेतोय? आपला तो हक्क नाहीये, आपली ती पात्रता पण नाहीये सेवा घेण्याची, तरी सुद्धा आपण त्यांची सेवा घेतोय. मग आपण त्या सेवेच्या बदल्यात त्यांना काय देतोय? काहीच देत नाही. फक्त नीटनेटकेपणा तर द्या. त्यांनी एवढी मेहनत करून, कष्ट करून आपल्यासाठी ज्या काही गोष्टींची तयारी केलेली असती त्या गोष्टी व्यवस्थित वापरा. ठीक आहे, जास्त काय बोलायला नको. तुम्ही सुज्ञ आहात. रामकृष्ण हरी नर्मदे हर या विषयावरती सविस्तर एक व्हिडिओ बनवूयात आपण नंतर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. हनुमान टेकडीतून आपण बाहेर आल्यानंतर या डांबरीनी जो पहिला चौक लागतो आपल्याला, या ठिकाणी बघा हा जो पहिला चौक लागलेला आहे, या पहिल्या चौकाकडून आपल्याला उजव्या बाजूला जायचंय कोटेश्वर महादेव मंदिराकडे जाण्यासाठी. तर या ठिकाणी आपण उजव्या बाजूला जाऊयात. अशा प्रकारचा हा उजव्या बाजूचा छोटा डांबरी रस्ता आहे, यांनी आपल्याला कोटेश्वर महादेव मंदिर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. साधारण दीड किलोमीटर आपण तिथून आतमध्ये आलोय. दीड किलोमीटर आतमध्ये आल्यानंतर बघा असा एक फाटा लागलेला आहे आपल्याला. जर आपण डावीकडे गेलो तर कटपोर नावाचं गाव आहे, त्या गावाकडे हा मार्ग जातोय आणि हा उजवीकडचा मार्ग आहे कोटेश्वर मंदिरात जातो आणि मंदिरातून आपल्याला परत बाहेर याच ठिकाणी यायचंय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. आपण जर नीट बघितलं तर आपण सुरुवातीला ज्या ठिकाणाहून आतमध्ये वळालो तिथपासून आपल्याला या मंदिराचा कळस दिसतो आणि आपल्याला सरळ रस्त्याने यायचं आहे. बाकी दुसरीकडे कुठंच जायचं नाहीये, कुठलाच मार्ग, कुठला कुठलाच उपरस्ता या ठिकाणी नाहीये. सरळ आलं की हे कोटेश्वर महादेव मंदिर आहे. प्राचीन असं कोटेश्वर महादेव मंदिर, त्याची कमान आहे ही. आपण आतमध्ये जाऊयात. आतमध्ये आल्यानंतर या ठिकाणी नंदी महाराजांचं दर्शन घेऊन त्यांच्या परवानगीने आपण आतमध्ये जाऊयात. रामकृष्ण हरी नर्मदे हर. प्राचीन असं कोटेश्वर महादेव शिवलिंग आहे या ठिकाणी. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. सुंदर असं प्राचीन मंदिर आहे, पण शोकांतिका अशी आहे की या मंदिरापर्यंत कोणी पोहोचतच नाही. सरळ सरळ रस्त्याने पळतात.
रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या ठिकाणी समोर एक कुंड आहे आणि त्यामध्ये नर्मदा मैयाची प्रतिमा सुद्धा या कुंडात आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या ठिकाणी आपण कोटेश्वर महादेव मंदिरामध्ये दर्शन घेऊन थोडा वेळ साधना करून या ठिकाणाहून विमलेश्वरसाठी आपण मार्गस्थ होत आहोत. मंदिरातून बाहेर यायचे सरळ. बाहेर आल्यानंतर जो मगाशी दाखवला होता त्या तीन रस्त्यांपासून आपल्याला आता राईटला जायचंय. मंदिरातून साधारण शंभर दोनशे मीटर बाहेर आल्यानंतर बघा हा जो सरळ दिसतोय डाव्या बाजूचा मार्ग, तिथून आपण आलो होतो आणि आता आपल्याला उजव्या बाजूचा जो मार्ग आहे त्या उजव्या बाजूच्या मार्गाने जायचंय आपल्याला. हा जातोय कटपोर या गावामध्ये आणि तिथून पुढे विमलेश्वरसाठी मार्ग असेल. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. साधारण अडीच किलोमीटर आल्यानंतर या ठिकाणी आपल्याला कटपोर गावाला सुरुवात झालेली दिसते. आता या गावातून शेताच्या कडेकडे एक रस्ता आहे, तो सापडतोय का बघूयात आपल्याला आता. रामकृष्ण हरी नर्मदे हर. आपण कोटेश्वर महादेव मंदिरापासून जो टर्न घेतला त्या टर्न नंतर कुठंच वळालो नाही. या रस्त्याने सरळ सरळ येतो डांबरी रोडने. मध्ये आधी कच्चे रस्ते लागले ते कुठलेच रस्ते घेतले नाहीत आपण आणि डांबरीने सरळ आलोय. या ठिकाणी बघा कटपोर गावातलं अंगणवाडी केंद्र आहे, पाण्याची टाकी आहे समोर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. गावातून आपल्याला सरळ सरळ जायचंय. समोर दोन दुकानं लागणार आहेत, त्या दुकानांच्या शेजारून एक रस्ता आहे, त्या रस्त्याने जाता येतोय किंवा हा सरळ रस्ता जरी म्हटलं तरी जातो, पण हा थोडासा लांबून पडतो. बघूयात आपल्याला शॉर्टकट कुठं सापडतोय तो. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या ठिकाणी आलोय बघा आपण, शिवकृपा नावाचं एक घर आहे समोर. तिथून जर उजवीकडे गेलो आपण तर या उजवीकडे जायचंय आणि उजवीकडे जाऊन पुन्हा आपल्याला सरळ पुढे जाऊन एक डावीकडे टर्न घ्यायचा आहे. या ठिकाणी बघा या बैलगाडीपासून आपल्याला डाव्या बाजूला जायचंय. तिथून डावीकडे वळाल्यानंतर पुढे बघा आपल्याला एक रस्ता सापडतोय. थोडंसं पुढे आल्यानंतर एक पुन्हा आडवा रस्ता लागलाय, त्यांनी आपल्याला उजवीकडे वळायचंय. इथून उजवीकडे जायचं आपल्याला. या उजव्या बाजूला वळाल्यानंतर अशा प्रकारचा हा मार्ग आहे, थोडा कच्चा थोडा पक्का असा मार्ग असणार आहे आपल्याला. तर या मार्गाने आपल्याला सरळ चालत राहायचंय विमलेश्वर गाव येईपर्यंत. रामकृष्ण हरी नर्मदे हर. मार्गातून सरळ सरळ जात असताना बघा आपल्याला बदक भेटलेले आहेत हे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. अशा प्रकारचा मार्ग आहे जाण्यासाठी. रामकृष्ण हरी नर्मदे हर. आतमध्ये आपण कोटेश्वर महादेव मंदिरात आल्यानंतर प्रत्येकाला असं वाटतं आतमध्ये कशाला जायचं, तिथून अंतर वाढत असेल, पण असं नाहीये, अंतर उलट कमी होतं. कारण कोटेश्वर महादेव मंदिरापासून कटपोर या गावात आल्यानंतर कटपोर या गावातून पुन्हा मेन रोडला न जाता शेता शेतातून कच्चा रस्ता आहे, त्या कच्च्या रस्त्याने जर सरळ गेलो तर साधारण दोन ते अडीच किलोमीटर कमी जावं लागतं आपल्याला. म्हणजे नर्मदा मैया आपल्याला बरोबर मार्ग दाखवते. फक्त तुम्ही प्रबळ इच्छाशक्तीने चालायची तयारी ठेवा आणि एक एक तीर्थ एक एक तीर्थ जे लागतंय प्राचीन तीर्थ ते करत चला. रामकृष्ण हरी नर्मदे हर. अशा प्रकारचा हा मार्ग आहे बघा कच्चा. याच्यापेक्षाही खराब रस्ता अजून लागणार आहे आपल्याला. पाऊलवाट लागेल, पगदंडी लागेल, असं काहीतरी लागेल. पण पलीकडे आपण विमलेश्वरमध्ये पोचूयात ह्या रस्त्याने. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. साधारण तीन किलोमीटर आपण या कच्च्या रस्त्याने आलोय कटपोर गावातून वळाल्यानंतर. आणि आता हा कच्चा डांबरी जो रस्ता आहे तो संपला आहे आणि फक्त आता कच्चा रस्ता चालू झालेला आहे. या रस्त्याने अजून किती जावं लागतं ते बघूयात आपण. रामकृष्ण हरी नर्मदे हर. अशा प्रकारचा हा कच्चा मार्ग आहे बघा. रामकृष्ण हरी नर्मदे हर. पुढे आल्यानंतर बघा एक चौक लागलेला आहे, आडवा रस्ता लागला आहे हा. उजवीकडं आणि डावीकडं सुद्धा आहे आणि सरळ पण आहे. तर इथून आपल्याला डावीकडे वळायचं आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या डाव्या बाजूला आपल्याला वळायचं आहे आता. हा पहिलाच टर्न आपल्याला लागलेला आहे कटपोर गावातून आपण सरळ निघाल्यानंतर. आणि हाही कच्चा रस्ता रस्ता आहे. बघूयात आता हा सरळ कुठपर्यंत जातोय ते. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. हा अशा प्रकारचा मार्ग आहे. कोणीतरी एखादाच या मार्गाने येतोय, बाकी सगळे त्या झगमगणाऱ्या मार्गाने सरळ निघून जातात. आणि या मार्गाने दोन किलोमीटर कमी भरतंय तरी सुद्धा कोणी या मार्गाकडे येत नाही. दोन किलोमीटर कमी भरून एक प्राचीन मंदिर सुद्धा या मार्गात लागतंय आपल्याला. रामकृष्ण हरी नर्मदे हर. अशा प्रकारचा मार्ग आहे हा. रामकृष्ण हरी नर्मदे हर. साधारण चार किलोमीटर आपण या मार्गाने आलोय. समोर बघा मंदिराचा कळस दिसतोय, तिथपर्यंत आपल्याला आता जायचंय अजून. रामकृष्ण हरी नर्मदे हर. हे विमलेश्वर महादेव मंदिराचा कळस आहे. या ठिकाणी चार पाच मंदिर आहेत, तिथे सर्व दर्शन घेऊयात आपण. रामकृष्ण हरी नर्मदे हर. चालत चालत पुढे आलोय बघा आपण. आता हा जो कच्चा रस्ता आहे तो संपला आहे आणि आपल्याला सिमेंटचा मार्ग दिसतोय पुढं. या सिमेंटच्या रस्त्यात आपल्याला उजवीकडे वळायचं आहे. उजवीकडं सरळ सरळ मार्गस्थ व्हायचं आहे आपल्याला. रामकृष्ण हरी नर्मदे हर. अशा प्रकारे आपण विमलेश्वर महादेव मंदिरापाशी पोहोचलोय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. आपण इथून आतमध्ये आल्यानंतर सगळ्यात पहिलं जे आपल्याला मंदिर लागतंय ते इथल्या क्षेत्रपालाचं मंदिर आहे, खंडोबांचं. आपण आतमध्ये जाऊन दर्शन घेऊयात.
रामकृष्ण हरी नर्मदे हर, रामकृष्ण हरी नर्मदे हर. याच्यानंतर इथून खाली उतरलो आपण तर समोर एक घर आहे. त्या घरामध्ये सोमेश्वर महादेव मंदिर आहे, त्याचंही आपण दर्शन घेऊयात. आतमध्ये आल्यानंतर या ठिकाणी सोमेश्वर महादेव मंदिर आहे. या ठिकाणी गेट लावलेला आहे, आपण बाहेरूनच दर्शन घेऊयात. प्राचीन असं शिवलिंग आहे हे. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. सोमेश्वर महादेव शिवलिंग विमलेश्वर या ठिकाणचं. त्यानंतर या मंदिरातून बाहेर आलो आपण की अजून एक छोटंसं मंदिर आहे या झाडाखाली. ते सोमेश्वर महादेव मंदिर होतं, तिथून आपण बाहेर आलोय आणि या ठिकाणी झाडाखाली आल्यानंतर इथं बघा एक शिवलिंग स्थित आहे, पौलेश्वर महादेव. ते आपण दर्शन घेऊयात. नंदी महाराज पण आहेत या ठिकाणी. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. प्राचीन असे शिवलिंग आहेत हे. पौलेश्वर महादेव असं म्हटलंय आणि आपल्या पुस्तकात पलुस्तेश्वर महादेव असं आहे. त्यानंतर शेजारीच पाऊल वाट आहे. त्या पाऊल वाटेने जर आपण पुढे गेलो, पुढे गेल्यानंतर हे जे समोर दिसतंय हे गुप्तेश्वर महादेव मंदिर आहे, जे वरती शिवलिंग आहे ते आपण आज जाऊन दर्शन घेऊयात. सुंदर असं मंदिर आहे. शंकर, पार्वती, गणेशजी, कार्तिकजी पूर्ण या ठिकाणी उपस्थित आहेत. मंदिरावरती शिवलिंग पण आहे. आपण आतमध्ये जाऊन दर्शन घेऊयात. या ठिकाणी खाली गेल्यावरती शिवलिंग आहे, गुप्तेश्वर महादेव शिवलिंग. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. रामकृष्ण हरी नर्मदे हर.
या मंदिरामध्ये सुद्धा आतमध्ये नंदी महाराज नाही आहेत. याचा अर्थ हे महादेव मंदिर आहे का? कारण महादेव मंदिर असेल तर नंदी महाराज स्थित असलीच पाहिजेत त्या ठिकाणी. आणि पुढं हे जे दिसतंय ते रत्नेश्वर महादेव मंदिर आहे आणि विमलेश्वर महादेव मंदिर आहे. दोन्ही मंदिर एकत्र आहेत त्या ठिकाणी. तिथेही जाऊन दर्शन घेऊयात आपण. रत्नेश्वर महादेव आणि वमननाथ महादेव म्हणजे विमलेश्वर महादेव, आतमध्ये जाऊन दर्शन घेऊयात आपण. या ठिकाणी रत्नेश्वर महादेव शिवलिंग आहे, आपण दर्शन घेऊयात. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. सुंदर असं मंदिर आहे बघा या ठिकाणी. बारा ज्योतिर्लिंग सुद्धा याच एका मंदिरामध्ये बारा ज्योतिर्लिंग स्थापित केलेले आहेत. नर्मदा मैया पण आहे आणि या ठिकाणी विमलेश्वर महादेव आहेत. विमलेश्वर महादेवांचं आपण दर्शन घेऊयात. या मंदिराच्या आतमध्ये गणेशजी आहेत. ओम श्री गणेशाय नमः. पुढे दत्तात्रय भगवान पण आहेत. ओम श्री गुरुदेव दत्त. आणि पुढे आलो या ठिकाणी की नर्मदा मैया आहेत. नर्मदे हर. आणि बारा ज्योतिर्लिंग आहेत. ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बंधनान् मृत्योर्मोक्षीयमामृतात्. या ठिकाणी पार्वती माता आहेत. ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बंधनान् मृत्योर्मोक्षीयमामृतात्. ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बंधनान् मृत्योर्मोक्षीयमामृतात्. ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बंधनान् मृत्योर्मोक्षीयमामृतात्. या ठिकाणी श्रीरंग अवधूत महाराजांची प्रतिमा आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर.
या ठिकाणी साईबाबा आहेत. नर्मदे हर. या ठिकाणी बजरंगबली हनुमान आहेत. जय श्रीराम, जय हनुमान, रामकृष्ण हरी, नर्मदे हर. या स्थानाबद्दलची पौराणिक कथा या ठिकाणी दिलेली आहे. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. या मंदिरात दर्शन घेऊन बाहेर आल्यानंतर पुढे जर आपण गेलो तर पुढे आपल्याला आश्रम आहे आणि नर्मदा मैयाचं मंदिर आहे. या ठिकाणी नर्मदा मैयाचं मंदिर आहे, आपण त्याचंही दर्शन घेऊयात. आणि या ठिकाणी आश्रम आहे बघा. या नर्मदा मैयाच्या मंदिराच्या बाजूलाच या ठिकाणी तिकीट बुक केलं जातं नावेचं. प्रत्येक वेळेस टायमिंग वेगवेगळा असतो. नर्मदा मैयाचं मंदिर आहे या ठिकाणी, आतमध्ये आपण दर्शन घेतोय. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. आजच्या बत्तीसाव्या दिवसामध्ये आपण बारा वाजताच विमलेश्वर या ठिकाणी आलो. त्या ठिकाणी भोजन प्रसादी घेऊन विश्रांती करून इथल्या सर्व तीर्थांचे दर्शन घेऊन आता आपण नावेचं तिकीट बुक केलंय. संध्याकाळी पाच वाजता या ठिकाणी नावेच्या तिकिटासाठी लाईन लागली होती, तर त्या ठिकाणी तिकीट बुक केलंय आणि रात्री अकरा नंतर या ठिकाणाहून नाव निघणार आहे, ती पलीकडे आपल्याला उत्तर तटावरती नेऊन सोडणार आहे. तर आज आपण या पडावामध्ये या ठिकाणी थांबूयात. पुन्हा भेटूयात उद्या पुढच्या पडावामध्ये. रामकृष्ण हरी, नर्मदे हर.